छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अर्थात बलिदान दिनानिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
अकरा मार्च रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी होती. हा दिवस बलिदान दिवस म्हणून साजरा केला जातो. छत्रपती संभाजीराजे यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं. छत्रपती शिवराय यांच्या मृत्यूनंतरही संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवलं. अत्यंत शूर पराक्रमी असे संभाजीराजे होते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अर्थात बलिदान दिनानिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुभाष पवार तसंच अध्यक्ष मतीन बागवान यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी राजन जाधव, आबा सावंत, श्रीकांत घाडगे, श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, नाना भोईटे, विजय पुकाळे, अंबादास शेळके, बसवराज कोळी, सचिन स्वामी, देवीदास घुले आदींची उपस्थिती होती.